Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, biochemistry, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली. आमच्या विशेष सुविधा: 24 तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क: प्रदीप प्रकाश साळुंखे, 9665188207. Angel pathology and laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी. खोपोलीतील शिळफाटा DC नगरमधील लाखो रुपयांच्या घरफोडीचा तपास पोलिसांनी अवघ्या काही दिवसांतच उलगडत शहराला दिलासा दिलाय. कोणताही ठोस पुरावा हाती नसतानाही पोलिसांनी तब्बल 150 CCTV footage तपासून थेट पुण्यापर्यंत धाड टाकत तीन सराईत आरोपींना गजाआड केलं आहे. अटक केलेल्या आरोपींकडून 17 तोळे सोने आणि 1250 ग्रॅम चांदी असा एकूण 12,73,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तिन्ही आरोपींना 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून त्यांच्या गुन्हेगारी रेकॉर्डने सर्वांचेच डोळे विस्फारले आहेत. मुख्य आरोपी विशाल तांदळे याच्यावर तब्बल 27 गुन्हे, तर पप्पू देवकर याच्यावर 3 गुन्हे आणि गणेश माळवे याच्यावर एक गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. चोरीत वापरलेली स्विफ्ट डिझायर कार हा तपासातील महत्त्वाचा धागा ठरलाय. ही कारवाई रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल आणि खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे यांच्या पथकाने केली आहे. दरम्यान या गुन्ह्यात सहभागी असलेले शाहू कोकरे आणि महेश मंगळवेडेकर हे दोन आरोपी फरार असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत.
खोपोली पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 190/2025 घरफोडीचा गुन्हा दाखल होता. दिनांक 25 ऑगस्ट रोजी रात्रीच्या वेळेस जे आपले रहिवासी आहेत शिळफाटा येथे इंद्रमल जगदीश इंद्रमल परमार यांच्या राहत्या घरात घरफोडी झाली होती आणि त्या घरफोडीमध्ये जवळपास त्यांचे 17.5 तोळे सोन्याचे दागिने आणि 1.25 किलो चांदी अशी जवळपास 12,72,000 रुपयाची रकमेची घरफोडी झाली होती. सदरची घरफोडीतील रक्कम ही मोठ्या स्वरूपात होती आणि माननीय पोलीस अधीक्षक रायगड आंचल दलाल यांनी रात्रीचे जे घरफोडी होत आहेत किंवा चोरी होत आहेत त्याच्यावरती कटाक्षाने आळा घालणे आणि जर झाल्यास तर गुन्ह्यातील आरोपी यांना निष्पन्न करून चोरीस गेलेला माल 100% रिकव्हर करणे असे आम्हाला आदेशित केले होते. त्यांनी आदेशित केल्याप्रमाणे आणि त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे खोपोली पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकरण पथकाचे अधिकारी अभिजित वरंबडे साहेब व त्यांच्या टीमने अथक प्रयत्न करून गुन्ह्यातील CCTV footage म्हणा किंवा तांत्रिक विश्लेषण म्हणा याच्या आधारे एक टोळी जेरबंद केलेली आहे. त्यांचं जर माहिती घेतली असता हे सर्व आहे पुण्या मंचरचे राहणारे आहेत आणि हे यांनी बऱ्यापैकी पूर्वी घरफोडी केलेले आहेत. जवळपास 27च्या वर गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत आणि अशा दाखल सराईत गुन्हेगार होते. सराईत गुन्हेगारांचा त्यांनी पाठलाग करून त्यांना जेरबंद केलेत आणि आपल्या गुन्ह्यातील जे जे काही सोन्याचे दागिने होते ते सर्व सोन्याचे दागिने, 1.25 किलो चांदी अशा सर्व 100% माल आपण त्यांच्याकडे हस्तगत केलेला आहे. आणि ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये ते इतरही गुन्ह्यामध्ये पाच आरोपित आहेत, तेही आपण गुन्हे निष्पन्न केलेले आहेत आणि त्यांना आपण त्या ताबा देत आहोत. एकंदरीत आपण 3 आरोपी अटक केलेले आहेत आणि तिन्ही आरोपी सराईत आहेत. याच्यातला एक जो आहे तो सोनार आहे, त्या सोनारलाही आपण गुन्ह्यात आपण समाविष्ट केलेला आहे आणि अटक केलेली आहे. आणि भविष्यात आपण एक मेसेज देतोय की खोपोली पोलीस स्टेशनमध्ये इथे चोरांना कोणताही थारा नाही आणि इथे जर काही प्रकार घडला तर आपण त्यांना सोडणार नाही, त्यांच्या कायदेशीर कारवाई करून त्यांना आपण अटकाव करू.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.